रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला तीन प्रकारच्या बाही डिझाईन दाखवणार आहेत. त्या देखील ब्लॉक टाईप व्हिडिओ मी शूट केलेले आहे. तर तिन्ही डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या एकाच व्हिडिओत एक सोबत दाखवणार आहे. व्हिडिओ खूप छान आहे, एकदम कमीत कमी वेळेत मी तुम्हाला तीन डिझाईन दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
आपली स्टिचिंगमध्ये केव्हा प्रॉब्लेम येतो माहिती का, की आपलं जेव्हा डिझाईनचे ब्लाऊज असतात ना, हे असे डिझाईन बनवायचे असतात, तर बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन, तर ह्या ब्लाऊजचा बॅकनेक झालेला आहे, फक्त स्लीव बाकी आहे. तर स्लीवची डिझाईन मी म्हटलं तुमच्यासोबत मला व्हिडिओ शेअर करायचा होता, पण वेळ भरपूर कमी आहे, मग ब्लॉक टाईप व्हिडिओ शूट करते की जेणेकरून तुम्हाला बघायला मिळेल. इथं मी बॉर्डर मोजून घेतली, तसंच जो पॅटर्नसाठी कापड आपल्याला कस्टमरने आणून दिलेला आहे ना, त्याची उंची मोजत मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. असं आडवं तीन इंच घेतलं आणि वरून खालीपर्यंत आपण साडेपाच इंच घेतलेला आहे. तर मेन कापडवर मी अशा पद्धतीने अस्तर पलटवून घेतलेला आहे. याला आपण खालच्या बाजूने टेप टाकणार. ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो एकदम छान आहे, म्हणून मी एकदम तुम्हाला म्हणजे झटकेपट डिझाईन कशा तयार होतील आणि आपलं कमीत कमी वेळेत काम जास्तीचं कसं होणार आहे ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते. माझं डेली रुटीन आहे आता हे आणि कामं भरपूर जास्तीचे चालू आहेत. मग म्हटलं चला तुम्हाला एक नवनवीन आयडिया मिळतील, कारण ही जी एक ब्रायडल आहे ना, हिच्या सर्वच ब्लाउजांना स्लीववरती डिझाईन आहे, तरी देखील बऱ्यापैकी स्लीवच्या डिझाईन तुमच्यासोबत म्हणजे असं व्हिडिओ बनवून झालेला नाही, पण मी तुम्हाला ब्लाऊज नक्कीच दाखवणार आहे की बाकीच्या इतर ब्लाउजांना बाहीवर डिझाईन कशी घेतलेली आहे. दोन तीन ब्लाऊज असे आहेत ज्यांची डिझाईन बाहीची डिझाईन तुमच्यासोबत शेअर झालेली नाही आहे फिनिशिंगमध्ये. आता ह्या ब्रायडलच्या ह्या ब्लाऊजवरची साडी जी आहे ती येलो कलरची आहे, येलोवर पिंक कलरचा ब्लाऊज निघालेला आहे. मग तिने मला कॉम्बिनेशनमध्ये कापड आणून दिला आणि मला स्लीव डिझाईन देखील टाकलेली होती की आम्हाला अशी डिझाईन हवी असं म्हणून. मग मी तिला सेम त्या पद्धतीने कापड सांगितला की म्हटलं बाई तुला एवढा कापड लागेल, तू एवढा कापड मला आणून दे. तर हा कापड जो होता मी त्याला सेंटरमधून कट केला. याची लेंथ सहा इंच आहे आणि लांबी भरपूर आहे, जेवढा पन्ना आहे तेवढं. सेंटरला कट लावत मी सिंपल असं बरोबर एक एक प्लेट करून अशा प्लेट टाकून घेते. बघा एकदम नॉर्मल अशा प्लेट तुम्हाला पण टाकायच्या आहेत, पण प्लेटची जी लेंथ म्हणजे जी रुंदी असते ना ती तुम्हाला सारखी ठेवायची आहे. तर मी इथं कमीत कमी बरोबर माझ्या सहा प्लेट आलेल्या आहेत. सहा प्लेट एक बाजूला आणि सहा प्लेट दुसऱ्या बाजूला. प्लेटांची दिशा एकमेकांकडे असायला हवी. सेंटरला म्हणूनच पॉईंट लावला की दिशा आपल्याला एकमेकांकडे करता येईल. ठीक आहे ना. आता हे दुसऱ्या बाजूच्या प्लेट मी असं व्यवस्थित हाताने ॲडजस्ट करते.
हवा तर तुम्ही पलटवून घ्या आणि मग परत प्लेट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता दुसऱ्या बाजूला आपला जो सेंटर पॉईंट आहे त्यावर आपण प्लेट असं एकावर एक ठेवत चालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने डिझाईन जी आहे ना ती तुम्ही एकदम झटकेपट तयार करू शकणार. बऱ्याच मैत्रिणींना अशा ज्या प्लेट असतात ना ते एकाच जागेवर तयार करायला खूप प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही ही सोपी ट्रिक यूज करा. ठीक आहे, मी तुम्हाला नवनवीन आयडिया देत असते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन काहीतरी शिकवत असते. एकसारखी डिझाईन तर असते, पण ती आपण वेगळ्या प्रकारे कशी बनवू शकतो आणि अजून सोपं आपण कसं करू शकतो त्याला, हाच माझा नेहमी प्रयत्न असतो की तुम्हाला सोप्यात सोपं मी कसं दाखवू शकते. तर बघा किती झटकेपट आपला हे जे आहे ते एकदम पिसारा तयार झालेला आहे. मोराचा मोर पीस सारखा पिसारा आपला तयार झाला इथं. आता यावर आपण आपली ही जी स्लीव आहे ना तयार केलेली ती मी अशा पद्धतीने ठेवून घेते. तुम्ही हवं तर इथं पिना लावून घ्या, कारण तुमचा हा जो आकार आहे तो जास्तीचा पसरायला नको याची तुम्ही स्वतः काळजी घ्यायची. परफेक्ट असं मी इथं स्टिच करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे आणि स्लीव तर एकदम एकच नंबर बनलेली आहे. ट्रेंडिंग अशी ही स्लीव डिझाईन आहे. तर ह्या डिझाईनला तुम्ही कशा पद्धतीने तयार करू शकणार यासाठी मी एकदम सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत देणार आहे. बघा, डिझायनर बाही बनवायची असते ना तेव्हा आपल्याला कापड थोडा जास्तीचे शिल्लक ठेवायचा असतो. त्यासाठी मी बॅक आणि फ्रंटची कटिंग करत हा जो काही कापड आहे तो जेवढा जास्त उरेल असा मी प्रयत्न केलेला आहे. तर हा एवढा कापड माझ्या इथं शिल्लक आहे. बघू शकता बॉर्डरच्या वर बरोबर तेरा इंच उंचीला हा कापड माझा मी उरवलेला आहे. त्यानंतर बॉर्डर आहे खाली. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी स्लीव असते ना आपली, त्या स्लीवची आपल्याला सर्वप्रथम अस्तरवर कटिंग करायची आहे. बघा इथं मी पाच इंचावर एक पॉईंट लावते आणि पाचच्या पुढे तुम्हाला ज्या काही मापाची बाही बनवायची आहे तेवढी घडी घ्यायची आहे, म्हणजे नऊ इंच. मी छत्तीस मापासाठी बनवते तर मी पुढे नऊ इंच मोजून घेतलेला आहे. तर हे बघा इथं मी साडेचारची बाही घेतलेली आहे, तर मी अडीच इंचावर उतार दिलेला आहे आणि आपण इथं असं दोन इंच बघा नेहमीची रेग्युलर स्लीव आपण जशी मार्किंग करतो ना तशा पद्धतीने मी इथून पाचच्या पुढून बाहीचा शेप दिला आणि इकडे वर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. दोन इंच आपल्याला बाहीमध्ये जास्तचं घ्यायचं आहे. खालून दीड इंचावर हा पॉईंट लावायचा आहे आणि आपल्याला तो पाचच्या पॉईंटपर्यंत हा पॉईंट क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर तुम्हाला सुरुवातीला मी जी बाही दाखवली ना त्या बाहीसाठी तुम्हाला अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. याखाली आपण बॉर्डर अटॅच करणार आहेत, यामुळे आपल्या बाहीची जी आहे ना ती उंची अजून वाढणार आहे. तर मग तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. ठीक आहे, तर इथं बघा ही जी काही बॉर्डर आहे ती तीन इंच आहे आणि मला तीन इंच घ्यायची आहे, म्हणून मी इथं तीन इंचावर बरोबर पॉईंट लावलेला आहे. तर आपण बॉर्डरसाठी अस्तर इथं कटिंग करतोय. हे अस्तर आपण वेगळं कट करतोय. बाही आपली कटिंग झालेली आहे, कारण आपण पफ स्लीव बनवतोय ती देखील वेगळ्या पद्धतीत.
बॉर्डर कट करून बाजूला केल्यानंतर आपल्याला इथं बाही जी आहे ती अशी ठेवून घ्यायची आहे. त्यांना ॲडवाईस द्यायची की तुम्ही एक्स्ट्रा कापड आणा आणि मग तुम्हाला बाही बनवून मिळेल अशा पद्धतीने. आता आपल्या बाह्या तयार झालेल्या आहेत. अस्तर अटॅच मी त्यांना जसं आहे तसं करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करत आपल्या दोन्ही बाह्या ओके आहेत. तर आता ही जी काही बॉर्डर आहे ना, ह्या बॉर्डरला आपण वन साईड स्टिच करतोय आणि त्याला एक बाजूने आपण ओपन ठेवणार आहेत, म्हणजे ती बाजू आपण इथं स्टिच करताना ॲडजस्ट करणार आहेत बरोबर. तर आपली बॉर्डर इथं तयार झालेली आहे. आपण बॉर्डर बाजूला ठेवली आणि ही जी बाही आहे ना त्याला आपल्याला अशा पद्धतीने इथं सातवर पॉईंट लावायचा आहे. ठीक आहे, सातवर मी पॉईंट लावलेला आहे. खाली तसंच वर दोन्ही बाजूला सात सात इंचावर आपल्याला पॉईंट लावायचा आहे आणि कट लावून आपण तिथून सुरुवात केलेली आहे प्लेट्स घ्यायला, जे आपल्याला छोट्या छोट्याशा इथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बरोबर आपण कट लावलेला आहे तिथपर्यंत. वरच्या दिशेने देखील आपल्याला त्याच प्लेट कंटिन्यू करायच्या आहेत, जिथून कट लावून घेतलेला आहे तिथून, आणि वरच्या प्लेट आपल्याला नॉर्मल नॉर्मल घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्त मोठी न घेता आपल्याला व्यवस्थित अशा ॲडजस्ट करायच्या आहेत की जेणेकरून आपला पफ तयार होईल तिथं ह्या पद्धतीने. बघा एकदम छान असा पफ आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं मोजून चेक करायचं आहे की आपल्या बरोबर दंडघेरच्या निम्मे प्लस अडीच ते तीन इंच यायला हवं. थोडं जास्त येत असेल तर एखाद प्लेट आपण इथं टाकू शकतो. इथला पार्ट जो आहे तो थोडा जास्तीचा घ्या, कारण दंडघेर आपला मेन मुद्द्याचा खाली असतो म्हणून. आता इथं मी ही जी काही बॉर्डर आहे ती अशी एका बाजूने लावून चेक केली आणि एक बाजूने थोडी जास्तीची लागणार आहे म्हणून थोडं आपण तिथे एक इंच एक ते दीड इंच जास्त घेतलेला आहे. म्हणजे बॉर्डरचा एक जो पार्ट आहे तो थोडा मोठा आहे आणि एक छोटा आहे. जो मोठावाला पार्ट आहे तो आपण असा एकावर एक असा ठेवून घेतलेला आहे. तर बघा फिनिशिंगवाली बाजू मी इथं खाली घेतलेली आहे. इथं थोडे स्टोन मनी होते ते मी काढले. आता इथं आपण अशा पद्धतीने याला स्टिच करून घेतलेला आहे. आता हा बघा बरोबर ट्रायंगल शेप आपला बॉर्डरचा तयार झाला. तर हा जो कॉर्नर आहे तो आपल्याला बरोबर स्लीवच्या सेंटरमध्ये लावायचा आहे, फिरवलेला आहे, म्हणजे तो पॉईंट जो आहे ना तो जसा आहे तसा तयार आपल्याला इथं करता येतो. आता ही बॉर्डर पूर्णपणे खाली करत असा आपण त्यावरून दाबटीप देतोय. बघू शकता माझी बॉर्डर मी जशी ट्रायंगलमध्ये कट के म्हणजे जोडून घेतली तशीच इथं व्यवस्थित अटॅच केलेली आहे. ओके, अशा पद्धतीने इथं आता आपल्याला दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच येते का असं आपल्याला चेक करायचं आहे आणि त्या पद्धतीने मग क्रॉस कटिंग करायचे आहे. ठीक आहे, आता फायनली आपली ही बाही इथं तयार झालेली आहे.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या हा त्यांच्यावर काचेच्या तसंच स्टोनचा वर्क असतो. तर मग ह्या बॉर्डरचा आपण छान असा वापर करत एकदम मस्त अशी डिझाईन इथं बनवून घेणार. शॉर्ट स्लीव मी कटिंग केलेले आहे. तिथं मी दोन इंचावर पॉईंट असे लावून घेते, कारण आपल्याला दोन इंच तयार बॉर्डर घ्यायची आहे, म्हणूनच आपण बॉर्डर बाजूला केलेली आहे. ठीक आहे, पूर्ण बघा बाहीची उंची साडेपाच घेतलेली आहे, बाही घडी नऊ आहे, कारण ही जी बाही आहे ती छत्तीस मापासाठी आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं दोन इंचावर मला पॉईंट लावायचे आहे. आणि हे जे काही दोन इंचाची बॉर्डर आहे ना, ते आपण बाहीमधूनच म्हणजे बाहीतून जो कापड आहे तो आपण कटिंग करणार, की जेणेकरून आपल्याला परफेक्ट असं इथं माप मिळणार आहे. ठीक आहे, आपली शॉर्ट स्लीवमधून आपण दोन इंचाची खालची बॉर्डर कट केलेली आहे आणि इथं मी वरून अर्धा इंचावर पॉईंट लावत खाली दीडवर पॉईंट लावलेला आहे. त्या दीडच्या पॉईंटपासून आपण नॉर्मल असा फिश कट टाईप आकार दिलेला आहे, थोडा राऊंड शेप दिलेला आहे, तिथं आपल्याला कट करायचा आहे. आता आपले बाहीचे बरोबर दोन पार्ट असे झालेले आहेत. तर इथं आपल्याला मेन कापडवर बघा ब्लाऊज पीसचा जो कापड आहे ना प्लेनवाला, त्यावर मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असे मी टिप टाकून घेतलेले आहे. इथं पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. कापड बघा बाहीचा आपण खाली थोडा एक्स्ट्राचा घेतलेला आहे, अस्तरहून मेन जो कापड आहे तो थोडा जास्तीचा घेतलेला आहे आणि तो आपल्याला जास्तच घ्यायचा आहे, कारण आपण तिथं बॉर्डर अटॅच करणार आहेत, म्हणून थोडा आपल्याला एक्स्ट्रा कापड राहू द्यायचा आहे. इथं बरोबर सेंटरला कट लावायचा आहे, परफेक्ट असा कट लावायचा सेंटरला आणि ही जी बाही आहे तो ती आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहे. कस्टमरने जी डिझाईन मला दाखवली ती एल्बोपर्यंत स्लीव होती. तर बघा असे पण आपल्याकडे कस्टमर येतात की त्यांना डिझाईन तर हवे असतात, पण त्यांना शॉर्ट स्लीव आहे का लॉंग स्लीव आहे किंवा त्यांना स्वतःला कुठल्या प्रकारची बाही घ्यायची असते. बघा आता ह्या कस्टमरला म्हणजे ह्या ब्रायडलला घ्यायची होती शॉर्ट स्लीव, पण डिझाईन तिला लॉंग स्लीववाली हवी होती. म्हटलं आता हे असे जे कामं असतात ते आपल्यासाठी चॅलेंजिंग असतात आणि ते चॅलेंज आपल्याला पूर्ण करायचे असतात. तर मग मी त्या पद्धतीने कामं घेत असते आणि कस्टमरला त्यांच्या मनाला म्हणजे त्यांना हवी तशी डिझाईन मी बनवून देत असते. आपल्याला का आहे फक्त आपल्या कामाकडे लक्ष देण्याची गरज. तर बघा गप्पा करत करत बॉर्डर अशी एकदम छान अशी तयार मी करून घेतलेली आहे आणि ह्या बॉर्डरला आपण इथं असं अटॅच केलेलं आहे. तर ह्या नवरीचे खूप सुंदरसे ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहे. सर्वच ब्लाऊजांचा मी शॉर्ट घेतलेला आहे, वेळ कमी असल्यामुळे, पण तरी देखील मी शॉर्ट घेतलेला आहे आणि तुम्हाला डिझाईन सर्व दाखवलेले आहेत. आता ट्रायंगल तर ट्रायंगल लावत आपली एकदम छान अशी ही डिझाईन फायनली पूर्ण तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला शॉर्ट स्लीवमध्ये एकदम न्यू प्रकारची डिझाईन दाखवलेली आहे.